आजचा ट्रेक आहे कर्नाळाचा किल्ला, तो संपतोय आता. कर्नाळाचा इथे आहे किल्ला तो. आपल्याला बाईकचे 110 रुपये असं चार्जेस आहेत आणि जागोजागी असे फलक लागलेत आणि सुंदर अशी वाट चालली. सो खालती इथे नाश्ता केला, कांदे पोहे होते मस्त. जे खालती आहे या लगतलंच खालती वरती येतानाच हे छोटंसं हॉटेल आहे, मस्त कांदा पोहे भेटतात. नक्की तिथे ट्राय करा कांदे पोहे. चला गडाच्या दिशेने जाऊया. ही आहे त्याच्यामुळे जो हिवाळा असल्यामुळे थोडंसं वातावरण भारी आहे. जाऊन दाखवतो असं इकडे असं स्टार्टिंगला आहे आणि इकडेच काही प्राणी ठेवलेत केजमध्ये, पिंजऱ्यामध्ये आणि ते वाटे बघून झालं आहे. आता पुढे जाऊया किल्ल्या दिशेने. कर्नाळा किल्ल्याकडे जाणारा मार्ग असा बोर्ड लावला खालती फलक. जाऊया आता वरती. ट्रेक करत असेल ना पावसाळ्यात तर इथे भारी मजा. हे सगळं पायऱ्या आहेत ना, जबरदस्त आहेत. याच्यावरती पावसाचं पाणी सगळं इकडनं वाहत असणार आणि तेव्हा तर एक नंबर चिंचवड आहे. समोरची वाट बघा का वाटते यार, खतरनाक. जागोजागी जर तुम्ही दमला असाल ते बेंच आहेत, असं मस्त आहे. ही जी ट्रेल आहे ना, असं चढायला खूप मजा येते. आणि त्यात असं घनदाट असं झाडी खूप असल्यामुळे असं काय ट्रेकरला भारी वाटतं. आणि असा रोड असेल तर एकदमच मजा. दगडाच्या पायऱ्या आहेत आणि हा आपला असा ट्रेल आहे खालती गेलेला. हे सगळं जंगल आणि असं आहे की हाताना ना मजा येते. आणि ना फुल भयान अशी मस्त शांतता आहे आणि फक्त आणि फक्त रातकिड्यांचे आवाज आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाचा आवाज, बस एवढंच फक्त कानावरती पडतंय. एक नंबर असा फील आहे. दगडी वाट आहे. हा दिसतोय कर्नाळ्याचा सुळका. हा बघा, हा आहे कर्नाळा किल्ल्याचा सुळका. जे गुलाबी झाड तर का भारी वाटतं. मस्त रेड झालं याची पानं का त्याची रेड झाली त्याची.
फुल अशी शांतता आणि फक्त पक्ष्यांचा आवाज. हा आवाज कसला आहे का माहिती नाही. बरं आहे. बघा, जबरदस्त अशी ट्रेनिंग. कसलं जंगल आहे ना यार, कमाल आहे, कमाल. गडाचा ट्रेक करताना तुम्हाला जागोजागी अशा ना वृक्षाची ही जी झाडांची मुळं आहेत ना, तुम्हाला अशी सगळे पसरले दिसते. म्हणजे निसर्ग केवढा कनेक्ट एकमेकांना. हे हे बघा, हे सगळं मुळे आहेत ना एकमेकांना अशी कनेक्ट झाले. पूर्ण ट्रेकमध्ये चढताना तुम्हाला दिसतील हे अशी. जवळजवळ पोचले किल्ल्यावरती आणि थोड्याच वेळात आता थोड्याच अंतरावरती किल्ला असा हा समोर आहे किल्ला. तो सुळका दिसतोय ना, हा आहे किल्ला. हा सगळा नजारा, ती आहे नदी आणि हे सगळं अभयारण्य, हे सगळं जंगल आहे इकडचं सगळं. आणि मस्त जवळ आलं आहे आणि समोर दिसतो तो किल्ला. हा बघा, हा आहे कर्नाळ्याचा सुळका. गडाच्या खालतीच आहे कर्णादेवीचे मंदिर. ही गडाची देवता आहे. बाजूला सुद्धा दोन मूर्त्या आहेत गडाच्या खालती.
हा जो आहे किल्ला, आता ऑलमोस्ट पोचलो आहे. हा बघा किल्ला चा वरचा भाग, गडाचा प्रवेशद्वार दिसतोय. ते लोक बसलेत. या इथे येलो येलो दिसतंय ना, हा आहे गडाचा प्रवेश. ट्रेल दिसते ती समोरची ट्रेल इकडनं असं आहे आणि इकडनं वरतून क्लाइम्बिंग करायला आपल्या असे रेलिंग आहे, वरती तुम्ही क्लाइंब करू शकता तिकडनं. किल्ल्याचा प्रवेशद्वार आणि ऑलमोस्ट पोचलो आहे किल्ल्यावरती, ऑलमोस्ट पोचलो आहे. तर चला, 9 वाजता आपण ट्रेकिंगला सुरुवात केलेली खालतून पायथ्यावरून. आता वाजले 11, साधारणतः 2 तास हे ट्रेकिंगला लागले. गडाच्या प्रवेशद्वार समोर दिसतोय तो प्रवेशद्वार आहे, हा दिसतोय तो. किल्ल्याच्या महाद्वारापर्यंत आलो आहे. हा आहे महादरवाजा. दरवाजा आता जाऊया. हा जो प्रवेशद्वाराच्या आता आतमध्ये जाऊन बघूया. पायऱ्या चढून चला. इकडे हे बुरुज आहे आणि ह्याला ज्या बोलतात ते गंजी, म्हणजे शत्रूवरती नजर ठेवायला. इकडे कदाचित तोफा किंवा बंदूक ठेवून शत्रूचा नेम वेधत असतील, हा निशाणा बनवत असेल. अजून एक आणि हे तिकडे तो सुळका. चला, आणि हे तो वाडा, वाड्याच्या अवशेष आहेत समोर. वरती चढून आलं की ना इथे अशी तट आहे. तटावरती ह्या बुरुजांवरती अशा गंज्या केलेल्या आहेत, त्याच्यावर शत्रूवरती टेहळणी करायला मदत होत असेल. आणि शिवाय वेधसुद्धा यांनी निशाणा साध येत होता बंदुकीने किंवा तोफेने. याच्यावर तोफा किंवा बंदुकी ठेवल्या जात असेल त्या काळी. आणि ती तशा 3 आहेत, इथे पण एक आहे.
हे वाड्याचे काही अवशेष उरलेत, अजूनही सुस्थितीत आहेत. हा वाडा आहे, जुना काळीचा त्यावेळेचा वाडा आहे, अजून चांगल्या स्थितीत आहे. तिकडे तो दरवाजा आहे, वाड्यामध्ये जाऊन बघूया. वाडा बऱ्यापैकी मोठा आहे. हा वाडा हा सगळीकडनं इकडनं एक दरवाजा आहे वाड्याच्या इथे. तो होता वाडा. हा त्या वाड्यासमोरच दरवाजा आहे, त्या दरवाजा आपण जाऊन बघूया. चला. गडाच्या स्टार्टिंगला अजून एक पाण्याचं टाक आहे आणि त्याच्या इथेच हे जो सुळका आहे ना, हा या सुळक्याच्या पोटातच ना पाण्याचं टाकं आहे. हे सगळे पाण्याचे टाकं जे आपल्याला मुंबई गोवा वरनं जो सुळका दिसतो ना, त्या सुळक्याचे ह्या पोटामध्येच हे पाण्याचे टाके आहेत. हे म्हणजे हे गडवरचं पाण्यावरचं त्यावेळेचं नियोजन आहेत. हां, चालत चालत पुढे आता आपण किल्ल्याच्या एंड पॉईंटपर्यंत आलो आहे. हा आहे साधारण ते एंड पॉईंटच असावा, कारण हा टेहाणी बुरुज आहे दिसतो. अजून एक ते पण एक बुरुज आहे, एक टेहाणी करण्यासाठी. ही सगळी बाजू तटबंदी अजूनसुद्धा सुव्यवस्थित आहे, चांगल्या स्थितीत आहे गडाची तटबंदी ही सगळी. चला खालून जाऊन बघूया. इकडनं खाली उतरले की अजून एक दरवाजा, हा आपला स्थितीत असा आहे दरवाजा. अजून एक बुरुज आहे, हा बुरुज. अजून एक कोबणे आहेत, कदाचित ते बंद करण्यासाठी काहीतरी त्यावेळेस दरवाजा बंद करण्यासाठी केलेलं असं हे अरेंजमेंट आहे सगळे. मग दरवाजा जो त्या जुनी टेहाणी बुरुजापर्यंत गेला आहे. हे सगळे तटबंदी अजून चांगल्या स्थितीत आहे, मस्त आहे. चढायला आणि उतरायला शिड्या आहेत, या इकडनं अशा शिड्या आहेत आणि चांगल्या अवस्थेत असं आहे, मस्त आहे. सगळा दिसणारा सगळा आजूबाजूचा व्ह्यू, नजारा, ही नदी आणि सगळं हे जंगल आणि खेडेगाव दिसतंय.
गडावरती शिल्प आहे, शरभ शिल्प समोर दिसतंय. दोन्ही साईडला अशी शरभाची चित्र आहेत. बघा, हे दोन शरभ चित्र गडाच्या दरवाजा प्रवेशद्वारावरती आहे बुरुजाच्याकडे जाताना. टेहळणी बुरुज आहे समोर दिसतोय. सगळा व्ह्यू आहे जागोजागी. अशा खिडक्या टाईप केले आहे, त्याला काय गंजी काहीतरी बोलतात. या साईडला अशा गंजी केलेल्या आहेत, जेणेकरून तोफेचा मारा करण्यासाठी. दत्तमुंडी सगळी तुटलेली स्थितीत आहे, पण बऱ्यापैकी अजून आहे, थोडीशी राहिली आहे. आणि सगळं मस्त हा मुंबई गोवा हायवे आणि ती नदी दिसते. क्लास व्ह्यू, क्लास व्ह्यू एकदम.